रद्द करा, रद्द करा. कोण म्हणता देणार नाही. अरे भ्रष्ट सभापतीचं करायचं काय? या भ्रष्ट सभापतीचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे केंब्रिजची डिग्री नावाला, अरे केंब्रिजची डिग्री नावाला, लुटला शेतकरी भावाला. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
सर्वजण खऱ्या अर्थाने या ठिकाणी हाडाचे शेतकरी म्हणून आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या हक्काच्या काम हक्कासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उत्स्फूर्त स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. सर्व मंडळींना विनंती आहे, बघताय काय, सामील व्हा. आज नाही तर कधीच नाही. म्हणून खऱ्या अर्थाने सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या आक्रोश मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. या जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्टा असेल, पूर्व पट्टा असेल, उत्तर, दक्षिण, मध्य सर्व विभागातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपला थेट मोर्चा बाजार समितीच्या कारभारामध्ये जो झालेला गैरकारभार आहे त्याची खरे करून देण्यासाठी या ठिकाणी सर्व हाडाच्या शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी बाजार समितीच्या दिशेने या ठिकाणी चालू आहे.
आज जुन्नर तालुक्याला ओळख म्हणून सर्व शेतकरी वर्गाची ओळख आहे. जुन्नर तालुक्याला खरं तर शेतकरी म्हणून ओळखलं जातं आणि या तालुक्याची ओळख पुसण्याचं काम या तालुक्यामध्ये होतंय. म्हणून की काय, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून जुन्नर.
शेतकरी एकजुटीचा.
जय भवानी. शेतकरी एकजुटीचा. बाबा बाबा चला.